आटाळे, वडवली, आंबिवली या परिसरामध्ये शिवसेना शाखा आणि शिवसेनेच्या वतीने आपण जो बंद घेतला आहे की काश्मीरमध्ये जो हल्ला केला, भ्याड हल्ला झाला, याचा एक निषेध म्हणून आपण करतो. पण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं. काल पण उबाठाच्या संजय राऊतने महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब श्रीनगरला जाऊन कमीत कमी चारशे ते पाचशे लोकांना येण्याचा काहीच मार्ग खुला नव्हता. त्यांनी तिथे जाऊन विमानाची सोय करून पर्सनल विमान बोलवून त्यांनी भारतामध्ये वाशिम असेल, नागपूर असेल, अनेक विभागातल्या लोकांना, जळगाव असेल, अशा लोकांना सोडलं. आणि त्यातच काही लोकांनी राजकारण खेळलं का युतीचे गिरीश महाजन गेले होते, मग एकनाथ शिंदे साहेबाचं काय काम होतं? पण एकनाथ शिंदे हा महाराष्ट्राचा सुपुत्र आहे. हा महाराष्ट्र कसा जपाचा त्याला त्यांना भरपूर काय माहिती आहे. म्हणून महाराष्ट्राची पेरणी तीच करू शकतात आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार म्हणून त्यांनी त्यांचं काम चांगल्या प्रकारचं केलेलं आहे. आणि जो हल्ला केलेला आहे त्यांना युतीचं सरकार आणि मोदी सरकार केंद्रामध्ये ते धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या संदर्भात आम्ही जो इथं निषेध केलेला आहे. आणि शिवसेनेची ताकद काय आहे हे महाराष्ट्रात आहे. आणि महाराष्ट्रात ज्या टायमाला बाबरी पाडली त्या टायमाला पण शिवसेनेचाच हात होता आणि आता पण महाराष्ट्रामधून शिवसेना काय करेल गनिमी कवा ते सांगू शकणार नाही. म्हणून ह्याच ठिकाणी आम्ही आज जो निषेध केलेला आहे तो पाकिस्तानने जो केलेला कृत्य आहे ती खूप निंदनीय आहे. म्हणून जास्ती आम्ही काही कुणावरती कुणा धर्मावरती टीका करणार नाही. पण एक शिवसेना म्हणून आम्ही जे आज धर्म आणि नियमाचं पालन केलं की बंद आम्ही स्वागतदारी केलेला आहे आणि आम्हाला समध्यांनी प्रतिसाद दिलेला आहे व्यापाऱ्यांनी. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
नारायण पाटील, कल्याण उपशहर प्रमुख, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गट. जो काश्मीरमध्ये जो हल्ला झालाय आपल्या सर्व लोकांवर, त्या हिंदू बी असतील, मॉमेडन असतील, ख्रिश्चन असतील, सगळ्यावी त्याच्या निषेधार्थ आम्ही आज माझा युवक परिसर सगळा आटाली, वडवली, आंबिवली स्टेशन आम्ही बंद पुकारलेला आहे. त्या सगळ्यांनी साथ दिलेली आहे आम्हाला, म्हणून त्यासाठी आम्ही आज ऑफिसमध्ये माझा आपली आमचा ऑफिस आहे शिवसेनेचा, आम्ही पण माफ करणार नाही. जेवी जेवी आक्रमण केलेलं आहे, मी स्वतः श्रीनगरला जायला तयार पण आहो, फक्त एकदा शिंदे साहेबांचा आदेश पाहिजे मला, आदेश.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आटाळी, आंबिवली, वडवली, आंबिवली पश्चिम पूर्ण शिवसेना शाखा आणि शिवसेना पदाधिकारी यांच्याकडून जम्मू काश्मीरमध्ये झालेला पहलगाममध्ये जो निरपराध जे लोक होते त्यांच्या ज्याला हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून आज पूर्ण आंबिवली पश्चिम बंदची पुकार आम्ही घेतली होती. या बंदच्या पुकारामध्ये स तमाम इथले सामाजिक संस्था, इतर पण इतर राजकीय पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आज पूर्ण आंबिवली पश्चिम बंद केलेला आहे. सगळ्या व्यापारी मंडळपासून फेरीवाले यांनी पण आपल्याला सहकार्य करून, रिक्षावाल्यांनी सहकार्य करून आज या ठिकाणी पुन्हा बंदला आम्ही कडोकड सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि आज हा बंद यशस्वीरित्या या ठिकाणी कार्यसम्राट नगरसेवक दुर्योधनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली बंद पुकारण्यात गेलेला आहे. आणि जो हल्ला भ्याड हल्ला झाला याचा हे आमचे सरकार आहे, मोदी सरकार आहे, प्रत्युत्तर देतील आणि सन्माननीय पंतप्रधान मोदीजी, अमितभाई शाह आणि आमचे लाडके मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे याला प्रत्युत्तर देऊन आणि जे दहशतवादी आहेत यांना चांगला धडा शिकवतील, हीच आमची सामान्य नागरिकांची आणि शिवसैनिकांची, पूर्ण पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मातरम, मातरम,
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की
भारत माता की.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.